साहेब आहे.
हो.
दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्ते. मी प्रवीण खंडोजी पातुर्डे, गाव पिंपळोद,
अच्छा, गाव पिंपळोद, तालुका आहे दर्यापूर, जिल्हा अमरावती.
तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
बरोबर. आजची 6/10/2020ला आम्ही तुमच्या शेतात आहे. या भूषण सरांच्या माध्यमातून तुम्हाला संघर्ष ॲग्रोचे औषधं मिळाले, बरोबर आहे?
हो.
या व्यक्तीने तुम्हाला औषध घरी आणून दिली की शेतचं पीक पाहिल्यानंतर मग दिलं, का घरी बसल्या बसल्या औषधं दिले?
नाही नाही, पीक पाहिलं.
पीक पाहिल्यानंतर. बरं, म्हणजे जे आम्ही सांगतो शेतकऱ्यांना की संघर्ष ॲग्रो शेतात जाऊन औषधं देते, ते खरं आहे की खोटं आहे?
खरं आहे.
बरं बरं, ते वापरल्यानंतर तुम्हाला काही फायदा झाला का?
फायदा झाला ना.
अच्छा, हे अंतर किती आहे ते सांगू आपण. हे अंतर आहे 8 फूट, बरोबर आहे?
हे 8 फूट आहे.
आणि जोड अंतर आहे
जोड अंतर आहे 4 फूट.
4 फूट.
4 फूट. बरं, हे आपण पाहू शकतो की झाडाची एक खालची फांदी आहे समजा, यात पक्के बोंडांची संख्या, पात्यांची संख्या एकाच याला जवळपास मला वाटतं पण पाती आणि फुल म्हणजे पक्के असेल
हो.
पक्का आणि कच्चा.
15-20 पक्के आहे आणि पातींची संख्या 50च्या पुढे.
हां. हां.
असे 1 2
4 फांद्या.
पूर्ण.
4 फांद्या आणि हे इथपर्यंत बुडापर्यंत आपल्याला आता
हा,
हां.
हे शेवटल्यापर्यंत माल पक्का झालेला दिसतो.
शेंड्यापर्यंत माल पक्का झालेला आहे.
हां.
आणि हे जे सिरीज आहे,
पक्का माल आहे, 80-90 गोणी पक्के आहे सध्या तिथे.
हो,
पात्या सोडून दे.
बरं, म्हणजे पाती सोडून 80-90 पक्के बोंडी आहे.
बरोबर.
हां, पण कच्चा माल वेगळा आहे का?
कच्चा माल वेगळा. बरोबर.
बरं, हे औषध ऑर्गॅनिक आहे, हे चांगलं आहे की वाईट आहे?
चांगलं आहे,
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. हे दिसूनच राहिलं आता काय.
अच्छा, म्हणजे हा जो सुंदर प्लॉट आहे हा इकडे पण तुम्ही दाखवू शकता शेतकऱ्यांना. नाही तर काय शेतकरी काय म्हणतात की
हो हो.
की बाई, हा
एखादी झाड असेल बा,
नाही नाही, पूर्ण पूर्ण पूर्ण
बरोबर आहे, बरोबर आहे.
सर्रास हा पूर्ण प्लॉट एकसारखा आहे.
पूर्ण पूर्ण म्हणजे 8 फुटाचा हे जो आहे हे कव्हर झालं आहे.
पूर्ण एकसारखा प्लॉट आहे. हा, आज प्रत्येक झाडातल्या तिसऱ्या झाड तिसरा तास आपण उपडलेला आहे प्रत्येक ओळीतलं, बरोबर.
दोन सोडून एक.
दोन सोडून एक उपडलेला आहे, म्हणजे अमृत पॅटर्न केलेला आहे आपण सरळ सरळ.
हां हां. आधीच करायला पाहिजे, पण
हा
आपण नंतर केलं म्हणजे आता हे एक लक्षात आलं की अंतर जर चांगलं असलं तर आपल्याकडे हे जे पक्का जे माल असतो
आपण नंतर केलं.
हा,
आता हा प्रमाण आपल्याकडे जास्त आहे.
जास्त आहे,
या ठिकाणी जर पाहिलं आपण आणि सिरीज पण चांगल्या पद्धतीने आणि पान नव्हती घेऊन आहे चांगलं, हे जे आहे ते वाढ चालूच आहे आपल्या,
चांगलेलं आहे.
अजून थांबेल काहीच नाही ते.
थांबेल काहीच नाही.
आम्हाला काहीच नाही, बरोबर.
या पद्धतीनं आम्ही जे शेतकऱ्यांना सांगतो की विषमुक्त शेती आणि कमी खर्चात शेती, हे योग्य आहे की अयोग्य?
योग्य आहे.
धन्यवाद,
म्हणजे याच्यात डबल पीक होऊ शकते याच्यात.
आणि औषधांचा तुम्हाला कितपत फायदा झाला?
100% फायदा झाला त्याच्यात.
100% फायदा झाला. म्हणजे संघर्ष ॲग्रोचे औषध शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
ह्या वापरायला पाहिजे, दिसूनच राहिलं डोळ्यानं, असं थोडी आहे की
ठीक आहे, ठीक.
Thank you. धन्यवाद दादा.
डोळ्यानं दिसून. धन्यवाद.